नमस्कार मंडळी, रामराम. kolhapurकरांचा नमस्कार. पाऊस पडल्यावर इकडे तिकडे चोहीकडे पाणीच पाणी. त्या गावाचं पाणी बघा, कुरुकली रोड पूर्ण बंद. आमचा मित्र प्रकाश यादव गाडी धुवायला आला तर पोरांच्या संगट. गाडी धुतानाच गाडीखाली खेकडा सापडला आणि दणदणीत खेकडा सापडला की मी पण धरला आणि बघतच बसलो खेकड्याकडे. तुम्हाला जुनी गोष्ट आठवत असेल, एका कॅनात शंभर खेकडे टाकलेत. कॅनाच्या वरती जायचं रेस लावली, एक पण खेकडा वरती जाय नाही. कारण वरती खेकडा गेला की दुसरा ओढायचा, वरती कोण पोचलंच नाही हो. तीच माणसाची परिस्थिती झाली आहे, वरती कोणतरी आले की खेकड्यासारखी वडतात. वरती कोणी जायचं नाही, आपण पण जायचं नाही. तर आता माणूस खेकड्यासारख्या भीत नाही, डायरेक्ट त्याला उंच भरारी घ्यायचा आहे, तो खे दुसऱ्या खेकड्याचा विचार करत नाही. जसा वरती जायचं तसं वरती जातोय. तंत्रज्ञान आले आणि माणूस पण बुद्धिमान झाला आहे. पुरामुळे किती घरं बेघर होतात बघा की. त्यांचं घ्या तसं प्राण्यांचं पण तसंच सोडा. त्यांनीसुद्धा बिळातून पाणी येते, त्यामुळे प्राणी सगळे बाहेरच येतात पावसामुळं. पूर बघायला गेल्यासुद्धा मला गाडीच्या पुढे एक बारकासा छोटा सर्प जाताना दिसला. पूर बघायला जायचं असताना मित्रांनो खबरदारी शंभर टक्के घ्या. प्राणी हे जीव वाचवण्यासाठी बाहेर पडलेले असतात, त्यामुळे आपल्याला किंवा त्यांना इजाफटका होणार नाही असं फक्त करा. त्याला आमच्या पूरबागा नेल्यावर पाण्यात खेळतोच म्हणाली, डायरेक्ट आतपर्यंत गेली. का पाण्यात खेळायचा मोह का आवरणार, जाऊया चल म्हणतात, नाही म्हणाले खेळणार. चार दिवसापूर्वी चार ते पाच दरवाजे उघड होतात राधानगरीचं. आज पूर्ण दरवाजे बंद झाले, त्यामुळे पावसाचा ओसर जरा कमी आला आहे, त्यामुळे पुराचं प्रमाण पण कमी आलं. जसं जसं पाणी वाढले तसं तसं पाणी आता प्रमाण कमी कमी आले. म्हणजे राधानगरी साईडला पाऊस कमी आला, पाण्याची पातळी आता कमी होते. पंचक्रोशीमध्ये हसूर दुमाला येथे दोन नद्या आहेत, एक भोगावती नदी आहे आणि एक वरती आहे ती तुळशी नदी. तुळशी नदी पाणी फास्ट असते, त्यामुळे त्याला पूर जास्त येत नाही. भोगावती नदीचा एरिया जास्त असल्यामुळे आणि राधानगरी धरण असल्यामुळे पुराचं प्रमाण जास्त आहे. पहिल्या भागातले सुद्धा पूर बघायसाठी लोक आले होते. त्याचं कसं निवांत काम आहे बघा की आपल्याला, त्यामुळे आम्ही शिरशीला चालले फिरवायला. तशाने पावसाचा पण आनंद मस्तपैकी घेतला की. ज्या का पाण्यात यायला तयार नव्हती, तिला दुसरीकडे पाण्यात जायचं आहे म्हणून सांगितलं, मग तयार झाली यायला. बारक्या पोरासनी फिरायला मजा असते, दुसरी काहीच नाही. मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ? Okay, bye bye.